सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. मुरगूड नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या अर्जांच्या छाननीमध्ये जनरल महिलेसाठी आरक्षित पदावर नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेच्या सुहासिनी पाटील, राष्ट्रवादीच्या तस्नीम जमादार आणि राजर्षी शाहू आघाडीच्या सुजाता अर्जुने या 3 महिला उमेदवारांचे 4 अर्ज वैध ठरले आहेत. या पदासाठी 9 उमेदवारांनी दाखल केलेले 11 अर्ज छाननीमध्ये अवैध ठरवण्यात आले. मुरगूड नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीची लढत दुरंगी होणार असं चित्र स्पष्ट झालंय. या निवडणुकीत राष्ट्रवादी आणि शाहू आघाडी यांची आघाडी असल्यानं शाहू आघाडीच्या उमेदवार सुजाता अर्जुने या माघार घेणार हे निश्चित मानलं जात आहे. त्यामुळे शिवसेना भाजप युतीच्या सुहासिनी पाटील विरुद्ध राष्ट्रवादी आणि शाहू आघाडीच्या तस्नीम जमादार यांच्या सरळ लढत होणार आहे. पक्षीय आघाड्या उभारताना झालेल्या अनपेक्षित बदलांमुळे काही आघाड्यांनी उपलब्ध कमी कालावधीत सर्वच 20 उमेदवारांचे एबी फॉर्म निवडणूक अधिकाऱ्यांकडे सादर केलेत. त्यामुळे आता सर्वच उमेदवारांचं लक्ष माघारीच्या दिवसाकडे लागलंय. या निवडणुकीत 90 उमेदवारांचे 96 अर्ज पात्र ठरले. नगरसेवक पदासाठीच्या 116 उमेदवारांचे 127 अर्ज छाननीमध्ये अवैध ठरवण्यात आले. पात्र उमेदवारी अर्जातील दोन्ही युती आणि आघाडीकडून जागा वाटप झाल्यानंतर उमेदवारी अर्ज माघार घेतले जाणार आहेत. तसंच उबाठा, अपक्ष यांच्याही उमेदवारांचे काही अर्ज वैध ठरले आहेत. बहुतांश उमेदवारांचे अर्ज विविध राजकीय पक्षांकडून उमेदवारांना मिळणाऱ्या एबी फॉर्म अभावीच अवैध ठरले आहेत.